नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे व काही भागांमध्ये रेड अलर्ट तर काही भागांमध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणकोणत्या भागांमध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये व तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज राज्यात सकाळपासूनच आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या कोकणपट्टीच्या भागांमध्ये संपूर्ण रेड अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजे या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस हा आपल्याला सकाळपासूनच पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला पावसाचा अलर्ट पाहायला मिळत आहे व ऑरेंज अलर्ट देखील हवामान विभागाने वर्तवलेला आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या भागांमध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस काही भागांमध्ये पाहायला मिळत आहे. तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी विदर्भाचा जर विचार केला तर या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आज आपल्याला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रात जर विचार केला तर कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्र या ठिकाणी तसेच मराठवाडा या विभागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर विदर्भामध्ये आपल्याला मध्यम तर हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.